दहावीचे माजी विद्यार्थी अडोतीस वर्षानंतर एकत्र येताच पुन्हा जुन्या आठवणींना उजाळा. प रा विद्यालय भिवंडी येथील सन एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी ह्या वर्षीच्या दहावीच्या विद्यार्थ्यांचे मित्र संमेलन रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गणपती मंदिर, ब्राह्मण आळी, भिवंडी येथे संपन्न झाले. मैत्र संमेलनाला जे ए ई चे उपकार्यवाह प्रदीप पप्पू राकासाहेब, संस्थेचे संचालक श्याम सिंगासने साहेब, माजी शिक्षक जे N Patil sir, Kene sir, Kene madam, Damle madam, Shrimati Nagraj madam, Shri Zope sir, Shri Gaikwad sir, Shri Nagpure मामा, श्री कोठे मामा व विद्यार्थी मित्रमैत्रिणी उपस्थित होते. सकाळी शाळेतील वर्गात राष्ट्रगीत व राज्यगीत गाऊन शाळेचा वर्ग सुरू झाला. त्यानंतर सर्व मित्रमैत्रिणी आपापली ओळख दिल्यानंतर जयंत पाटील सर यांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर श्री केणे सर, सौ केणे मॅडम यांनी शाळेच्या प्रगतीची व नवीन उपक्रमांची माहिती दिली व शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा दिला. त्यानंतर सर्व मित्रमैत्रिणी शाळेच्या आवारात फेरफटका मारून फोटो काढले. त्यानंतर सर्व मित्रमैत्रिणी माजी शिक्षक व मान्यवरांच्या समवेत गणपती मंदिर सभागृह येथे आले. तिथे प्रत्येकाचे गुलाबपुष्प देऊन आणि फेटे बांधून स्वागत करण्यात आले. त्यानंतर सरस्वती पूजन करण्यात आले. नंतर दिवंगत शिक्षक मित्रमैत्रिणी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. उपस्थित शिक्षक, मान्यवर व विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या मित्रमैत्रिणींचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर उपस्थित शिक्षक व मान्यवर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर सर्व उपस्थितांनी भोजनाचा आस्वाद घेतला. यावेळी उपस्थित मित्रमैत्रिणींनी गाणी, नृत्य, कविता सादर करून मनोरंजन केले व परत एकदा शालेय जीवनातील मौजमजा करण्याचा आनंद घेतला. त्याचवेळी शाळेला मदत करण्याकरिता निधी जमा करण्याचे आवाहन करण्यात आले. त्यात सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन एक लाख अकरा हजार एकशे अकरा निधी लगेचच जमा करण्यात आला. राष्ट्रगीत गाऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. शेवटी सर्वांनी बर्फाचा गोळा खाण्याचा आनंद घेऊन ह्या सुखद आठवणींसोबत घेऊन प्रत्येकाचा निरोप घेतला. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.